एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. राजकीय मतमतांतर काही असलं, वैचारिक धारा आमची वेगवेगळी असली तरी काय आम्ही एकमेकाचे दुश्मन नाहीये. आम्ही एकमेकाचा काही बांध रेटलेला नाहीये. आम्ही एकमेकाचे गचुरे धरावेत असं काही तुम्हाला वाटतं का?
असं मला नाही वाटत.
आम्ही तिथं काही एकमेकाच्या अंगावर धावून जावं असं वाटतं का? किंवा काही भागात खुर्च्या फेकाफेकी होती, मारामारी होती असं वाटतं का? मग तसं झाल्यानंतरच खरंच ही दोघं एकमेकाचे विरोधक आहे असं म्हणणार का? असं नाहीये. तुम्ही चव्हाण साहेबांच्या पासून बघा, चव्हाण साहेबांच्यावर प्रल्हाद केशव अत्रे किती टीका करायचे, चव्हाणमधला च काढल्यानंतर काय राहतं बरंच काही म्हणायचे, पण एकत्र जमल्यानंतर ते एक महाराष्ट्रीयन संस्कृती ह्या पद्धतीनं एकमेकाशी आदरानेच बोलायचे. तशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. आता कुणी जाणीवपूर्वकच असं ह्यांचं अजित पवारांचं आणि देवेंद्राचं साटलोट आहे, साटलोट आहे असं जर सारखंच कुणी सांगायला लागलं तर नाईलाज आमचा आहे. एक आहे, त्याचा जन्म 22 जुलैचा आणि माझाही 22 जुलैचा आहे, पण साल वेगवेगळं आहे. आता त्याला दोष आमचा आहे का? आमच्या आईबापांनी जन्म मला दिला, त्यांच्या आईबापांनी त्याला दिला. त्याच्यामुळे तसं काही आपण मनात आणू नका. अजून काही आपल्या योग्य सूचना असतील तर त्याचाही आम्ही आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करू आणि पुढं आमच्यात सुधारणा करू. आम्ही काय आईच्या पोटातनं जन्माला आल्यावर सर्व गुण संपन्न होऊनच जन्माला नाही आलो. काही कुठं चुकत असेल, काही कुठं राहत असेल तर त्याची नोंद घेऊ.